देशात जर मोदींना घरचा रस्ता दाखवायचा असेल तर आता प्रादेशिक पक्षांनी महाआघाडीच्या भरवशावर बसू नये. या महाआघाडी घराणेशाही सुरू आहेत, त्यामुळे हेच मोदींना पुन्हा निवडणूक आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे त्या महाआघाडीच्या भरवशावर न बसता मायावती, प्रकाश आंबेडकर, ओवेसी आणि चंद्रशेखर आझाद आणि आमची पॅंथर सेना एकत्र येऊन त्यांनी तिसरी संविधान आघाडी स्थापन करावी, असे आवाहन काल दिनांक 21 जानेवारी रोजी पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान सभेत केले. केदार यांनी बोलताना महाविकास आघाडीला टार्गेट करत हीच आघाडी मोदींना आतून सहकार्य करत असल्याचा आरोप सुद्धा यांनी यावेळी केलाय. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, खामगाव.
दम नाही राहिला, त्यांच्यामध्ये स्ट्रेंथ दिसत नाहीये. माझ्यासारख्या लढवय्या कार्यकर्त्याला त्यांनी स्वतःहून बोलून घेतलं पाहिजे. अहंकार म्हणावा तर या ठिकाणी लढण्याची पण भाषा करतायत, पण दुसरीकडं कुणालाच उत्तर देत नाहीत अशी स्थिती आहे. चारही पक्षांना मी पत्र पाठवलंय की पॅन्थर शिवाय या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जाता येणार नाही. त्याचं कसलंही उत्तर आतापर्यंत आलेलं नाही. शेवटी लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढण्याचा अधिकार दिलेला आहे. आम्ही आमची लोकशाहीमधली भूमिका बजावणार आहे, त्याच्यात दुमत नाही. परंतु माझं या ठिकाणाहून इंडिया आघाडीला आव्हान आहे की वेळ वाया घालू नका, दोन पावलं मागं सरका आणि सगळ्या संविधान वाचवणाऱ्या प्रादेशिक पक्षांना स्थान द्या. तुमच्या अहंकारामुळेच त्याही वेळेस जी सत्ता गेली ती प्रादेशिक पक्षांना नाकारल्यामुळेच गेली आणि आजही पुन्हा तीच तुम्ही रीघ वडत असाल तर या ठिकाणी देशाचं अस्तित्व धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि इंडिया आघाडीलाच याचा मोठा धोका आहे. पण कधी कधी शंका वाटते की हे सगळे ब्लॅकमेल तर नाही आहेत ना, खोटं खोटं तर लढायला लागलेले नाहीत ना. त्याच्यामुळं मी असणार इथल्या आमच्या बहीण मायावती असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, इथले चंद्रशेखर आझाद असतील, इथले ओवीसी असतील, माझी ऑल इंडिया पॅन्थर सेना असेल, आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय की जर मोदीच्या विरोधात लढणारी इंडिया आघाडी कमकुवत होत असेल तर आपण या ठिकाणी तिसरी संविधान आघाडी काढली पाहिजे आणि प्रामाणिकपणे या नरेंद्र मोदीच्या हुकुमशाही सरकारला उद्ध्वस्त केलं पाहिजे. आज ती ताकद फक्त आंबेडकरवादामध्ये इंडिया आघाडीकडून या ठिकाणी अपेक्षा कमी होत चालल्यात. आम्ही वारंवार प्रयत्न करतोय, प्रयत्न करत राहू आणि त्यांना सुद्धा बळ देऊ की तुम्ही घाबरू नका, या ठिकाणी आंबेडकरी समूह तुमच्या सोबत आहे याचंही आश्वासन देऊ आणि येणाऱ्या काळात एक वातावरण तयार करून नक्कीच आम्ही ही हुकुमशाही सरकार घालवल्याशिवाय राहणार नाही. कारण इंडिया आघाडीत जी घराणेशाही आहे तिचं काही जाणार नाही, उद्या भाजपची सत्ता आली की टुणूक उडी तिकडं मारतील, पण इथं नुकसान आमच्या गरिबांचं होणार आहे, इथं नुकसान आमच्या बहुजनांचं होणार आहे की ते पुन्हा गुलाम होणार आहेत. म्हणून गुलामी नाकारण्यासाठी आम्ही सगळ्यांना घेऊन हे संविधान वाचवण्याचा लढा तीव्र करणार आहे.